नांदगाव खंडेश्वर शहरामध्ये खंडेश्वर नगरी लेआउटचा लकी ड्रॉ वितरण सोहळा तसेच गुणवंत खेळाडूंचा सन्मान सोहळा. स्थळ एकलव्य गुरुकुल स्कूल, खंडेश्वर नगरी, भाग 1, 3, 4 जवळ, नांदगाव खंडेश्वर. दिनांक 30 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 5 वाजता हा सोहळा पार पडणार आहे. तरी समस्त नांदगाववासियांना Kale Associate and Land Developers and Builders यांच्या वतीने निमंत्रित करण्यात येते की या गुणवंत खेळाडूंचा सन्मान सोहळा आणि खंडेश्वर नगरी लेआउटच्या लकी ड्रॉ वितरण सोहळ्यास आपण उपस्थित राहावे. विशेष उपस्थिती भारतजी गणेशपुरे, सिने अभिनेते तथा चला हवा येऊ द्या फेम, जान्हवी मानतकर, पिस्टल शूटर आणि महाराष्ट्राची सुवर्णकन्या, मंजिरी अलोने, आंतरराष्ट्रीय खेळाडू धनुर्विद्या यांचा सत्कार सोहळा. समस्त प्लॉटधारकांना व नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आयोजक Kale Associate Land Developers and Builders, संचालक हर्षल हरिश्चंद्र काळे, प्रीती हर्षल काळे, मनोज नानाजी मानतकर, कृष्णा भीमराव कापडे यांच्या आयोजकत्वाखाली नांदगाव खंडेश्वर शहरामध्ये खंडेश्वर नगरी लेआउटचा लकी ड्रॉ वितरण सोहळा व गुणवंत खेळाडूंचा सन्मान सोहळा दिनांक 30 ऑक्टोबर सायंकाळी 5 वाजता. स्थळ एकलव्य गुरुकुल स्कूल, खंडेश्वर नगरीजवळ, नांदगाव खंडेश्वर.